नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. तर तुम्हाला हा प्रश्न नक्कीच पडला असेल की हा व्हिडिओ करत आहे तो कोण आहे. तर हा कोणी वेगळा नसून तुमचा आवडता एस के बारा म्हणजे मी स्वतःच आहे. आणि माझी ही अवस्था करण्यामागे जर कोणाचा हात, पाय, नाक, तोंड किंवा सगळं अंगच असेल तर तो आहे हा व्यक्ती. आणि आता मला रंगवल्यानंतर सुद्धा यांचं पोट भरलं नव्हतं. आणि हे पहा, आता हातात रंग घेऊन आता दुसरा शिकार शोधत होती. आता कोण येते आणि हे कोणाला रंग लावतील. तर तुम्हाला तर माहितीच आहे की आमच्या मांढर गावामध्ये बसला होता गेल्या रविवारपासून अखंड हरिनाम सप्ताह. तर ह्या अखंड हरिनाम सप्त्याची सांगता आज होणार होती आणि या निमित्तानेच आमच्या गावामध्ये आता दिंडी निघाली होती. दरवर्षीप्रमाणे मी यावेळेसही या दिंडीमध्ये सहभागी झालो होतो. तर पहा, या दिंडीसाठी किती जास्त प्रमाणात गर्दी आमच्या गावातील नागरिकांनी केली होती. याच दिंडी दरम्यान आमच्या गावातील अनेक महिलांनी डोक्यावर तुळशी तसेच विठ्ठल रुक्मिणीची मूर्तीसुद्धा घेतली होती. या दरम्यान आमच्या गावामध्ये पहा अशा प्रकारचे अनेक ट्रॅम्पोलिनसुद्धा आले होते. ही दिंडी आता विठ्ठल रुक्मिणी मंदिरापासून वाघाटीपर्यंत गेली होती आणि आता पुन्हा एकदा वाघाटी, जेथे आमचे बस स्टँडसुद्धा आहे, तेथून आता पुन्हा एकदा ही मंदिराकडे येऊ लागली होती. आणि आता ही मंदिराकडून चालली होती भैरवनाथाच्या मंदिराकडे. दर दिंडीप्रमाणे आजसुद्धा सर्व ग्रामस्थांचे आणि भजनी मंडळाचे पाय स्वच्छ धुवून तसेच पखवाज व विणा घेतलेल्या ग्रामस्थांचे सुद्धा पायांना स्पर्श करून सर्व ग्रामस्थ आता भैरवनाथाच्या मंदिराकडे चालले होते. यानंतर ही दिंडी आली आमच्या भैरवनाथाच्या मंदिराकडे. तर हे होते आमच्या भैरवनाथाच्या मंदिरापाशील दिंडीचे काही दृश्य. पहा, या दिंडीसाठी आता नागरिकांची संख्या खूपच जास्त वाढत होती. तसेच गावातील तरुण पुरुष तसेच लहान लहान मुलेसुद्धा या दिंडीमध्ये सहभागी झाले होते. यानंतर ही दिंडी आली आमच्या गावातील आई महालक्ष्मी मातेच्या मंदिराकडे. तर हे आहे आमच्या गावातील आई महालक्ष्मी मातेचे मंदिर. आणि आता शेवटी पहा, ही दिंडी आता खूप दूर चालत चालत उन्हात आली होती. आणि आता पहा, ही दिंडी आली होती आमच्या विहिरीपाशी. तर ही आहे आमची विहीर. याच विहिरीतील आम्ही पाणी आमच्या शेतासाठी देतो. पहा, या रस्त्यावरही अनेक महिलांचे खेळ चालू होते. तसेच लहान लहान मुलेसुद्धा विहिरीमधील पाण्याशी खेळायला आले होते. आणि शेवटी अशा प्रकारे पुन्हा एकदा आमची ही दिंडी आली या विठ्ठल रुक्मिणी मातेच्या मंदिरासमोरील मंडपामध्ये. आणि येथे मंडपामध्ये आल्यानंतर येथील गर्दी तर पहा, किती जास्त प्रमाणात गावातील नागरिकांनी येथे गर्दी केली होती. याच आनंदाच्या समयी आमच्या गावातील अनेक पुरुषांनी गवळणी गाण्यास सुरुवात केल्या. तर पहा गवळणी आणि या अद्भुत दृश्यांचा आनंद घ्या.
झाली गो, अशी रुक्मिणी भवानी झाली गो, विठुरायाचे नवरी झाली गो, अशी रुक्मिणी.
पावन झाली गो, विठुरायाची नवरी झाली गो. पुंडलिकावर हरी बोल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ. चला आरतीला, चला आरतीला, आरती घ्या, चला.
तर कसा वाटला हा आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर आपल्या एस के बाराशे व्लॉग्स या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.